खोपोली नगराध्यक्ष पदाचे आरक्षण पुरुष खुल्या प्रवर्गातून जाहीर झाल्यास अशपाकभाई पटेल निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. खोपोली शहरात सध्या निवडणुकांचे वारे सर्वत्र वाहताना दिसत आहेत. नवरात्र उत्सव सुरू असल्याने जनतेचे लक्ष आपल्याकडे केंद्रित करण्यासाठी सर्व प्रभागात नेते व सामाजिक कार्यकर्ते आपली जाहिरात करत आहेत. अशातच पूर्वी नगरसेवक आणि आता शहराचा नगराध्यक्ष होण्याचे बहुतेक स्थानिक नेत्यांचे स्वप्न असते. परंतु यात आरक्षण ही एक महत्त्वाची बाब आहे आणि आरक्षणानंतर खोपोली शहराचा पुढील नगराध्यक्ष कोण होणार याबाबत चर्चा सुरू आहेत. विशेष म्हणजे अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होणाऱ्या या निवडणुकीत नवीन चेहरे जास्त प्रमाणात दिसण्याची शक्यता आहे. वारंवार निवडणुकीत एकाच उमेदवारांवर जनता नाराज असल्याने नवीन उमेदवारांना शहराचे प्रतिनिधित्व करण्याची संधी जनता देऊ शकते, असे तरी शहरात चित्र आहे. असाच खोपोली शहरातील नवीन चेहरा ज्याची चर्चा आज सर्व ठिकाणी होताना दिसत आहे. सामाजिक कार्याची आवड असल्याने कायम जनतेसाठी सामाजिक कार्यात असणारा युवा नेता म्हणजे अशपाकभाई पटेल. त्यांनी खोपोली शहरातील हजारो युवकांच्या मनावर राज्य केले आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात हजेरी लावून कोणत्याही प्रकारच्या मदतीला अशपाकभाई पुढे आहेत. त्यांच्या अशाच सुरू असलेल्या कामामुळे त्यांनी जनतेची सेवा खोपोली नगरपरिषदेत जाऊन नेतृत्व करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. सामान्य नागरिक सामाजिक कार्य करताना अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे शहराचे प्रतिनिधित्व करण्यासाठी कोणतेही राजकारण न करता फक्त आणि फक्त जनतेची सेवा करण्यासाठी खोपोली नगरपरिषदेचा नगराध्यक्ष होण्याची संधी मिळाली तर त्या संधीचे सोने करेल, अशी भावना अशपाकभाई पटेल यांनी व्यक्त केली आहे. खोपोलीत अनेक विकास कामे करणे बाकी आहे. नागरिकांना अनेक प्रश्न समस्या निर्माण होत आहेत, त्या प्रामुख्याने सोडवायच्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत खोपोली नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जर पुरुष खुल्या प्रवर्गातून जाहीर झाले तर अशपाकभाई पटेल निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान नगरपरिषदेतील प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्धी व हरकतींवर सुनावणीची प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच प्रभाग रचना जाहीर होईल. त्यामुळे अवघ्या काही महिन्यांवर नगरपरिषदेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे आता तोंडावर येऊन ठेपलेल्या नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदांचे आरक्षण काय असणार, हा सर्वांसाठीच उत्सुकतेचा विषय आहे. हे आरक्षण जाहीर होताच खऱ्या अर्थाने राजकारणाचा रंग रंगणार आहे.